पूरग्रस्त रामराजकरांचे अश्रू पुसण्यासाठी छोटमशेठ.जेसीबी यंत्रसामुग्री नेऊन पाहणी आणि आर्थिक मदतकार्य. लोकांचे लाखो रुपयांचे नुकसान, सरसकट पंचनामे करा. रामराज येथे भेट देऊन ग्रामस्थांशी त्यांनी साधला संवाद. रायगड जिल्ह्यात गेल्या 24 तासात झालेल्या मुसळधार पावसामुळे ठिकठिकाणी पूर, दरडी, पूल खचणे, रस्त्याचे भराव वाहणे, त्याचबरोबर विजेचे पोल कोसळणे, तारा तुटणे, लोकांच्या घरात पाणी शिरणे, वाहतुकीची कोंडी असे प्रकार होऊन जनजीवन पूर्णतः विस्कळीत झालं आहे. याचा सर्वाधिक फटका अलिबाग तालुक्यातील रामराज विभागाला बसला. मध्यरात्रीपासून परिसराला पाण्याचा विळखा पडल्यानं पुराचं पाणी लोकांच्या घरात शिरलं. लोकांचे संसार उघड्यावर आले. लाखो रुपयांचं नुकसान झालं. त्यामुळे पूरग्रस्त रामराजकरांचे अश्रू पुसण्यासाठी भारतीय जनता पक्षाचे नेते व माजी समाज कल्याण सभापती दिलीप भोईर उर्फ छोटम शेठ यांनी रामराज परिसरात धाव घेतली. रामराज येथे भेट देऊन ग्रामस्थांशी संवाद साधला. जेसीबी आदी यंत्रसामुग्री नेऊन पाहणी आणि सरकारची मदत येईपर्यंत लोकांना आर्थिक मदत केली. पत्रकारांशी बोलताना त्यांनी तातडीने शासनाने पूरग्रस्तांसाठी आर्थिक मदतीची मागणी केली. सरसकट पंचनामे करा असंही त्यांनी सरकारला साकडं घातलंय. TV7 मराठीसाठी धनंजय कवठेकर, अलिबाग, रायगड.
रामराज गावामध्ये आलो आहे. इतर समाज आणि कोळी समाज हे एकत्रित समाज आहे. नदीच्या काठावरती पूर्ण गाव बसलेलं आहे. अनेक वर्षापासून इथल्या प्रशासनाने ही दखल घेणं अत्यंत गरजेचं आहे, कारण पूर्ण डोंगराळ भाग आहे आणि पूर्ण नदीकडून समुद्राकडे जाणारा पाण्याचा मोठा प्रवाह आहे आणि त्या प्रवाहाला लागून हा रामराज पूर्ण गाव आहे. आणि त्या गावामध्ये ज्या वेळेला अतिवृष्टी होते त्यावेळेला गावामध्ये कंप्लीट पाणी येतो आहे. हे शासनाने आवर्जून लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणजे शासनाने दुर्लक्षित झालं का असं मला वाटतं, कारण आज ज्या वेळेला अतिवृष्टी झाली आणि गावामध्ये घरामध्ये साधारणतः 2-2.5 फुटापर्यंत लोकांच्या घरामध्ये पाणी गेलं आहे. शासनाने याची लगेच दखल घेऊन तलाठी, सर्कल, माननीय तहसीलदार यांनी दखल घेऊन लगेच सरसकट पंचनामा होणं अत्यंत गरजेचं आहे. आणि पंचनामा केल्यानंतर त्यांना तात्काळ मदत कशी मिळेल ही बघणं अत्यंत गरजेचं आहे. आज इथे सर्व ग्रामस्थ, मी आतला पूर्ण परिसर फिरून आलो, तर खरोखर म्हणजे काहीतरी कोणतरी सांगतोय आणि घरामध्ये पाणी गेलेलं नाही असं नाही, सगळ्याच घरामध्ये पाणी गेलेलं आहे. तर तलाठी, सर्कल यांनी सरसकट पंचनामे करावे अशी त्यांना मी विनंती करतो.